स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळी स्वप्न, ध्येय, आकांक्षा पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बरेच आज असे स्वामी भक्त आहेत की त्यांची लोकांच्याकडून फसवणूक होत असते. का होत असते त्याची काही थोडक्यात कारणं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे स्वामी भक्तांनो, तुम्ही लगेच लोकांच्यावर विश्वास ठेवता. अशी काही आपल्या आयुष्यात माणसं येऊन गेलेली असतात किंवा अशी काही माणसं असतात की ती नव्याने आपल्या आयुष्यात आलेली असतात किंवा आपल्या आजूबाजूची जी माणसं असतात त्यांनी नेहमी आपल्याला त्रास दिलेला असतं, दुःख दिलेलं असतं. अशी माणसं आपल्या आयुष्यात आल्यानंतर आपण त्यांच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवतो. ते काही जे म्हणतायत त्यावर आपण खरं मानायला सुरुवात करतो. यामुळे यामुळे सुद्धा आपली बऱ्याच वेळेला फसवणूक होत असते. त्यामुळं नेहमी स्वामी भक्तांनो एक लक्षात ठेवा की लगेच कोणावरच विश्वास ठेवू नका, नाहीतर तुमची नेहमी फसवणूक होत राहणार. दुसरी गोष्ट म्हणजे असे अनेक स्वामी भक्त आहेत की समोरच्याला नाही म्हणायला घाबरतात आणि नेहमी समोरच्याला होकार देतात, कारण त्यांना वाटतं की मी जर समोरच्याला नाही म्हटलो किंवा एखाद्याच्या कामाला नाही गेलो तर त्याला राग येईल, त्याला वाईट वाटेल, ते माझ्या आयुष्यातून निघून जातील, ते मला सोडून देतील. यामुळे आपण काय करतो, आपल्या हातातील एखादं महत्त्वाचं जरी काम असेल तरी ते बाजूला ठेवतो आणि नेहमी लोकांच्या मदतीला धावून जातो. नंतरची स्वामी भक्तांनो तिसरी गोष्ट म्हणजे आपण लोकांना नेहमी गरजेपेक्षा जास्त मदत करत असतो आणि ते त्याचा गैरफायदा घेत असतात. एखाद्यानं आपल्याला थोडीशी मदत मागितली तर आपण त्याला त्यापेक्षा अधिक जास्त मदत करतो. का तर आपल्याला असं वाटतं की त्याला आत्ता मदतीची गरज आहे, मग मी जास्त मदत केली तर त्याची गरज पूर्ण होईल. पण काय होतं, बरेच लोक असे असतात की या सगळ्या गोष्टींचा ते गैरफायदा घेत असतात. त्यामुळे तुम्ही इतरांना मदत करताना थोडंसं समोरच्याचा हेतू ओळखा आणि मगच मदत करा. स्वामी भक्तांनो, चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या मनातील सर्व सुखदुःख भावना तुम्ही लगेच लोकांना सांगता. त्यामुळे समोरच्याला माहिती असतं तुमच्या म्हणजे तुमच्या आयुष्यात कोणतं दुःख आहे, तुमच्या आयुष्यात कुठे सुख आहे हे समोरच्यांना बऱ्याच वेळेला माहिती असतं. त्यामुळे ते त्या गोष्टींचा सुद्धा बऱ्याच वेळेला गैरफायदा घेत असतात. पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही कोणताही निर्णय ठामपणे घेत नाही. एखादा निर्णय घेण्याऐवजी त्या गोष्टीवर तुम्ही वारंवार विचार करत बसता पूर्ण दिवस तुम्ही फक्त विचार करण्यात घालवता आणि कोणताच निर्णय ठामपणे घेऊ शकत नाही. तरची पाचवी गोष्ट अशी आहे की तुम्ही समोरच्याचा हेतू कधीच ओळखू शकत नाही. समोरचा कोणत्या हेतूने तुमच्या जवळ आलेला आहे, तुमच्याशी असं का बोलतोय किंवा तुमच्या आयुष्यात का आला आहे हे तुम्हाला कधीच माहिती पडत नाही आणि तुम्ही निस्वार्थ भावनेने त्यांना मदत करत राहता. आपण समोरच्या माणसांना ओळखण्यास खूप कमी पडतो, यामुळे बऱ्याच वेळेला सुद्धा आपली फसवणूक होत असते. स्वामी भक्तांनो, सहावी गोष्ट म्हणजे तुम्ही लोक काय बोलतायत यावर लगेच विश्वास ठेवतात, पण ते काम काय करतात याकडे नेहमी दुर्लक्ष करतात. बरेच अशी लोक असतात की फक्त ती तोंडावर गोड गोड बोलत असतात आणि पाठीमागं त्यांचं जे काय काम आहे ते करत असतात. तुम्हाला अशी बरीच माणसं भेटतील की जे आपल्याला आपल्या तोंडावर गोड गोड चांगले चा बोलत असतात आणि हेच लोक आपली पाठीमागे निंदा करत असतात. त्यामुळे ना अशाही लोकांवर जपून विश्वास ठेवा. यानंतर आठवी गोष्ट म्हणजे बरेच अशी लोकं असतात की स्वतःचा फायद्यासाठी ते आपल्याशी संबंध जपण्याचा जपण्यावर अधिक लक्ष देतात. अशी लोकं आपल्या आयुष्यात बरीच तुम्हाला भेटतील की जोपर्यंत त्यांचा फायदा आहे तोपर्यंत ते आपल्याशी गोड बोलतात, आपली आपल्याशी चांगलं नातं ठेवतात, पण ज्यावेळी त्यांचं काम पूर्ण होतं त्यावेळेला ते आपल्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपली बऱ्याच वेळेला फसवणूक होते. यानंतरची नववी गोष्ट म्हणजे आपण कधीच स्वतःच्या भल्यासाठी कठोर पावले उचलत नाही. नेहमी लोकांच्याच म्हणण्यानुसार चालत असतो. मी जर हे केलं तर लोकांना काय वाटेल, मी जर ते केलं तर त्यांना काय वाटेल, याच गोष्टीचा नेहमी सतत विचार करत राहतो. त्यामुळे आपण कधीच आपलं स्वतःचं भलं काय आहे हे कधीच बघत नाही. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला आपण अपयश अपयशस्वी होत असतो. यानंतरची दहावी गोष्ट म्हणजे तुमच्या दयाळूपणाचा बऱ्याच वेळेला गैरफायदा घेतला जातो. बरेच असे स्वामी भक्त आहेत की खूप ते दयाळू आहेत, त्यांना समोरचा कसा फसवतोय, काय सांगतोय याकडे त्यांचं त्यांचं अजिबात लक्ष नसतं आणि बऱ्याच वेळेला त्यांच्या या दयाळूपणाचा फायदा घेतला जातो. स्वामी भक्तांनो, बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही लोकांच्यासाठी नेहमी अवेलेबल राहता, लोकांच्यावर लगेच वि लगेच विश्वास ठेवता, त्यांच्या कोणत्याच कामाला नाही म्हणत नाही, नेहमी त्यांना होकार देता, नेहमी लोकांना त्यांच्या गरजेपेक्षा जास्त मदत करता, कारण तुम्हाला वाटतं की ते मला सोडून जातील किंवा ते माझ्या आयुष्यातून निघून जातील आणि नेहमी असेच लोक तुमचा गैरफायदा घेत असतात.
तुम्ही नेहमी लोकांचे हेतू ओळखण्यास खूप कमी पडता आणि लोकांच्यावर लगेच विश्वास ठेवून तुमच्या आयुष्यातील सर्व सुखदुःख लोकांना सांगत बसता. एखाद्या वेळी जर कठोर कोणता तरी निर्णय घेण्याची वेळ आली तर तुम्ही तो निर्णय घेत नाही, फक्त विचार करत बसता. नेहमी लोक काय म्हणतील यावर विश्वास ठेवता. नेहमी तुम्ही स्वतःचा फायदा करून घेण्यापेक्षा लोकांचा फायदा करून देत असता. नेहमी समोरच्याला जपण्याचा अधिक प्रयत्न करत असता. स्वतःच्या भल्यासाठी कधीच कोणतंच कठोर पाऊल उचलत नाही. यामुळे बऱ्याच वेळेला तुमची फसवणूक होत असते आणि या सगळ्या गोष्टीला तुम्ही स्वतः जबाबदार असता, कारण तुमचा हा स्वभावच बनलेला असतो. जोपर्यंत तुम्ही तुमचा हा स्वभाव बदलत नाही तोपर्यंत लोक तुम्हाला फसवतच राहणार. आयुष्यात तुम्ही कितीही पुढे जाण्याचा प्रयत्न करा, स्वतः कष्ट करा, करा, प्रामाणिक राहा, पण हे जर गुण तुमच्यात असतील तर लोक नेहमी तुम्हाला फसवणार आणि लोकांच्या या गोष्टींना तुम्ही नेहमी बळी पडणार आणि तुम्ही आयुष्यात कधीच सुखी राहणार नाही. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताने या गोष्टींचा विचार करून आपल्या आयुष्यात पावले टाकावी हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. काही चुकलं असेल तर तुमच्या सगळ्यांची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.